ना रुकता है ना मुड़ता है, बस चलता रहता है.
चंद्रपूरचे लाडके नेते सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Wish you a very happy birthday, dear Sudhir Bhau Mungantiwar.
आ- माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सुधीर भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
सुधीर भाऊंच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना अभिनंदन करते.
सुधीर भाऊ, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आमच्याकडनं, भाऊपेठवासियांकडनं, सगळ्यांकडनं सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
सुधीर भाऊंनी ज्या योजना राबवल्या आणि अ, सगळ्या घरांपर्यंत पोचल्या, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
आपल्या कार्याबद्दल चंद्रपुरात असं कोणी नेता येणार नाही आणि <clears throat> तुमच्या कार्याबद्दल सगळीकडे नाव घेत असतात लोक.
आमच्या वार्डामध्ये वृंदावन नगरला त्यांनी जे कार्य केलेले आहे ते सगळ्याच वृंदावन नगरवासियांना आणि चंद्रपूरवासियांना माहीत आहे.
आणि आमचा पूर्ण चंद्रपूरकरांचा सपोर्ट आहे तुम्हाला सुधीर भाऊ.
रब का बंदा है ये, सबका बंदा है ये.